नमस्कार, सलाम. माझं नाव आहे RJ Dipak आणि नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे मूर्तिजापूर आणि आता आपण येऊन पोहोचलो आहोत जामा मस्जिद. मूर्तिजापूरच्या मोमीनपुरामधली ही सुंदरशी जामा मस्जिद आज आपण पाहणार आहोत. या मस्जिदीचा इतिहास जाणून घेऊया, माहिती जाणून घेऊया, ही कशी दिसते हे सर्व मी तुम्हाला दाखवतो. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया मूर्तिजापूर येथील पहिल्या क्रमांकाची सर्वात जुनी जामा मस्जिद. तर जुन्या वस्ती येथील जैन मंदिराच्या जवळ इथे जुनी जामा मस्जिद आहे. आपण तिथे येऊन पोहोचलो आहोत. ही जामा मस्जिद आहे, आतमधून अतिशय भव्य आहे. चला आत जाऊया. तर मला ना नेहमी प्रश्न पडायचा की या भागाला काय म्हणतात, तर याला किबला म्हणतात है ना सर?
हा, काय किबला म्हणतात त्या याले नाही आहे का?
हां, मिंबर.
मिंबर म्हणतात. हा, मिंबर.
तर याला म्हणतात किबला, किबला म्हणतात या जागेला आणि इथे जे आहे त्याला मेंबर असं म्हणतात.
हा, किबला. हा, ते इमाम इमाम इकडे खुतबा देतात.
इमाम साहेब कुठे बसतात? इथेच. आता इथेच बसतात. अच्छा, आणि इथे तुम्ही इबादत करण्यासाठी येऊ शकता. या ठिकाणी ना प्रत्येक वारांचं टाईम टेबल दिलेलं आहे, नमाजचे टाईम टेबल दिले आहेत.
नमाजचे.
तर it is very common in every mosque, you can see this.
हो.
आणि इथे तुम्हाला वेगवेगळे म्हणजे मुलं दिसणार जे ॲक्च्युली कुराण शरीफ वाचत आहेत, बरोबर.
कुराण शरीफ पाठ
आणि इकडे कुराण शरीफ आहेत सगळ्या ठेवलेल्या. तुम्ही आल्यानंतर इथे नक्की येऊ शकता, थांबू शकता. पीसफुल जागा आहे आणि सुंदर दिसते. मूर्तिजापूरमधील मोमिनपुरा येथील सुंदरशी ही जामा मस्जिद. आता हिचं कन्स्ट्रक्शन होत आहे. पूर्वी जेव्हा ही जुनी होती तेव्हा ही माती, विटा, चुन्यापासून सुंदरशी मस्जिद तयार करण्यात आली. 1700च्या दशकातली ही मस्जिद होती. आता सध्या हिचं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि मी ती पाहतो आहे, तशीच ती सुंदरच आहे. माझ्यासोबत व्यवस्थापकीय परिवारातील जुनेद खातिब सर आहेत. नमस्ते, सलाम.
अस्सलाम.
मुझे इस मस्जिद के बारे में बताइए, पहले तो ये कितनी पुरानी है, क्या बताएंगे?
ये मस्जिद की जो नींव है वो 1730 से पहले की है.
हाँ,
1730 से ऑन रिकॉर्ड हमारे पास में इसके डॉक्यूमेंट्स है.
अच्छा,
और अभी 2030 तक में ये 300 वर्ष उसको पूरे हो जाएंगे.
300 वर्ष पूर्ण होतील.
हाँ, पूरे 2030 में
ओके, हां, अच्छा, हां, 2030 मध्ये 300 वर्ष.
2030, 300 वर्ष इसके पूरे हो जाएंगे.
अच्छा,
और ये मस्जिद का जो थी देख रेख पहले ये बनाई जब जिस टाइम थी औरंगज़ेब रहमतुल्लाह अलैह के दौर से थी। उसके बाद में हैदराबाद के निज़ाम, उन्होंने भी इसमें थोड़ा सा हिस्सा बनाया।
हां, अच्छा. हां. हां, त्यांनीही बांधला.
हाँ, 2011 में ये मस्जिद को शहीद करके दोबारा नई तामीर करे, जो पुरानी मस्जिद थी।
हां. अच्छा, 2011मध्ये जे जुनी मस्जिद होती त्याच्यावर
हाँ, 2011-12मध्ये.
अच्छा, त्याच्यावरच नवीन ही मस्जिद आता मोठीशी, कारण पूर्वी तर ही लहान असावी है ना.
हां, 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 लहान होती. हां, तो बना है, एक दरगाह भी आहे.
ठीक आहे. हां, तीही आपण पाहूच या.
हो, हां,
आणखी मला तुमच्या वडिलांबद्दलही सांगा, ते इथले मुख्य व्यवस्थापक आहेत.
हां. आणि हम ये मस्जिद का आणि ये शहर की ऐसा है कि शाही इमाम और शेर खतीब मेरे पप्पा है.
शाही इमाम आहेत ते.
हाँ, और शाही सिलसिले के हिसाब से बड़े बेटे का बड़ा बेटा, ये पद्धत से ऐसा चलते हुए हाँ, बड़े बेटे, हाँ, बड़े बेटे का बड़ा बेटा, ऐसे में
हां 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 त्यांच्याकडे ही जबाबदारी येते. अच्छा, मला तुमच्या वडिलांचं नाव सांगा ना.
सय्यद ज़फ़र हुसैन खतीब साहब.
अच्छा, तर ते इथले शाही.
हां, त्यांचे उत्तराधिकारी सय्यद मुजाहिद हुसेन खतीब व बाबर खतीब.
हां.
हं, हं,
हां, ओके ओके. तर तुमच्या फॅमिलीपासून खरं तर हे म्हणजे पिढी दर पिढी त्याचे व्यवस्थापक बदलत जातात मस्जिदीचे.
हं, हं. हां, पिढी दर पिढी. हां, हे नवी पिढी आहे.
अच्छा, तुमची नवीन 9th generation आहे.
हां.
वाव. खरं तर मला तुमच्या वडिलांना भेटायला आवडलं असतं, पण I think ते सध्या मूर्तिजापूरमध्ये नाही आहेत.
हं, हं, हं,
But thank you very much की तुम्ही एवढी चांगली माहिती दिली आणि ही मस्जिद मी पाहू शकलो. Thank you very much. आता आपण जाऊया, इथे एक दर्गा आहे, तर दर्गा पाहूया, दर्शन घेऊया तिथे.
हं,
इथनं आत जायचं आहे. हो, इथे दर्गा आहे. सर, ही दर्गा आहे कोणाची? इथनं नमस्कार करूया आपण आधी. तर यावर सुंदरशी चादर चढवली आहे. तर जामा मशिदीमध्ये सय्यद लुकमानी हकीम यांची ही सुंदरशी दर्गा, ते इथले सूफी संत होते. तर ही दर्गा जामा मशिदीच्याच आत येते. इथनं आपण नमस्कार केला आहे. आता आपण जामा मशीद आणखी काय काय पाहण्यासारखं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आपण खालनं तर पाहिले, आता आपण वर जाऊन पाहूया. इथे येताना ना ह्या भागामध्ये वजूखाना आहे, म्हणजे तुम्ही हातपाय तोंड धुवून मग मशिदीमध्ये प्रवेश करू शकता. आपण ती खालून पाहिलेच, सुंदर आहे आणि आता तर ती खूप मोठे होतसुद्धा आहे, कारण खरं तर छोट्या मशिदीमध्ये म्हणजे आता लोकसंख्या तशी खूप जास्त आहे, खूप दूरदूरून लोकसुद्धा येतात, तर त्यामुळे नवीन मोठी मस्जिद करणं तर गरजेचं होतंच इथे. हा वरचा भाग आहे जो आता सध्या बांधणं चालू आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन होत आहे. या भागामध्ये तिथे इमाम साहेब बसतात, तीच जागा नाही खालचे.
हं, खालची.
ओके.
हं.
तर ही अशी काहीशी वर्ण दिसते. तर मी आता जामा मशिदीच्या वर आहे आणि इथनं अख्खं मूर्तिजापूर तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जैन मंदिर आपण पाहिलंच आहे.
ते पठाणपुरा मस्जिद.
त्यानंतर अच्छा, इथनं ना पठाणपुराची मस्जिद दिसते.
हो, ते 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 खडकपुराची मस्जिद.
इथे ही कुठली आहे? खडकपुरा मस्जिद,
हां, हे रहमतनगर मस्जिद.
रहमतनगरमधले. सो ह्या सगळ्या तुम्हाला इथे म्हणजे नुसतं मस्जिदच नाही दिसत, तर अनेक मंदिर आहे ते सुद्धा इथून दिसतात.
हां. हा मंदिर स्वामी समर्थ मंदिर आहे.
हां, राईट. ज्या या भागामध्ये ना स्वामी समर्थांचं मंदिर आहे, ज्याचा व्हिडिओही लवकरच येईल. त्यानंतर जैन मंदिर तर मी सांगितलंच. नागेश्वराचं मंदिर आहे या भागामध्ये. सो इथनं ना अनेक ठिकाणं तुम्ही सहज पाहू शकता आणि आजचं वेदरही खूप सुंदर आहे.
आमच्या गावातमध्ये नाही आहे की हिंदू मुस्लिम लोकांची नाही आहे का खूप एकता आहे.
<laughs> राईट, मला हे सगळंच सांगत आहेत, म्हणजे in the sense either I went to the temple or the church or anywhere, हे सगळ्यांकडून मी ऐकत आहे.
हां हां हां.
ही खूप चांगली गोष्ट आहे.
इथं खूप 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 चांगली व्यवस्था आहे.
<laughs>
मतलब अशी पद्धतीने भाऊसारखे.
हां, भाऊबंदकी आहे.
हां, भाऊ बांधव सारखे नाही आहे का, मित्रता है. मतलब कोई कोई मतलब क्या बोला जाएगा उसको, जैसे कोई भी एकता के अलावा कोई भांगड़ नहीं, कोई इतनी तकरार नहीं.
एकता है सब में, एकता है. हां, राईट.
ये मस्जिद के पास में नहीं है क्या श्री हनुमान नहीं, श्री गणेश जी का पालकी जाती.
मंदिर आहे. हां, अच्छा, तुमच्या मस्जिदीसमोरून जाते या जामा मस्जिदीसमोर.
हाँ, तो हमारे फैमिली के लोग नहीं है क्या यहाँ से, मतलब गणपति विसर्जन मंडल के लोगों को चाय नाश्ता पानी का, हाँ, तो पूरा इंतज़ाम मैं करता हूँ यहाँ पे.
Wow, that's amazing.
मेरे पापा करते हैं, मेरे चाचा करते हैं, मेरा भाई करते हैं.
<laughs> अच्छा, नाही, नाईस.
यहाँ से पूरा.
सर, तुमची ही फॅमिली, खातीब फॅमिली जी आहे ती I think इराणमधून आली आहे ना?
हाँ हाँ. हो, ईरान ईरान.
म्हणजे 9th जनरेशन आहे इन the sense आता ऑलमोस्ट 600 वर्ष तरी, 600 वर्ष आधी आले असावेत ना, किंवा त्यापेक्षाही आधी आले असतील.
हाँ. हो हो. और ये मस्जिद मूर्तिजापुर की जामा मस्जिद जो है, ये पहली मस्जिद है.
हां, पहिल्या क्रमांकाची पहिलीच मस्जिद.
इसके यहाँ जामा मस्जिद और इसके बाद में भी जो मस्जिदें बनी इसके बाद में बनी.
त्याच्यानंतरच बनलं.
हाँ, तो किल्ला मस्जिद आहे, ते स्टेशनची सफेद मस्जिद आहे, ते कसाबपुराची मस्जिद आहे.
हां. हां हां.
ते ये नाही आहे का
ते याच्यानंतरच्याच आहेत, याच्यानंतरच्या कालखंडातील आहेत.
नंतरचे आहे. हां, जामा मस्जिद कुठचीही आहे, ते पहिली राहते.
हां हां हां, ओके.
कोणत्याही गावात जामा मस्जिद पहिलेच.
जामा मस्जिदच पहिली असते, बरोबर बरोबर. And I am very lucky to meet you and I can happen to visit this place. हा कुठला चौक म्हणालात तुम्ही? तिळोबा चौक.
हां, तिळोबा चौक.
अच्छा, शिवशक्ती मंडळाचा एक बोर्ड पण आहे, त्यावर महाराजांचा फोटो आहे, शिवाजी महाराजांचा.
शिवाजी महाराजांची.
तर हे असं काहीसं दिसतं. आज ॲक्च्युली ऊन नाही आहे, त्यामुळे मला फार बरं वाटतं आहे, कारण एक तर उन्हामुळे घाम खूप येतो आणि त्यामुळे तुम्ही जागा पाहू शकत नाही आणि मला काही एका ठिकाणी राहून दाखवता येत नाही, मला सगळ्याच जागा दाखवायच्या असतात. सो हे असं काहीसं संपूर्ण मूर्तिजापूर मी दाखवतो आहे तुम्हाला. त्यानिमित्त मी आलो होतो जामा मस्जिदीमध्ये. आपण अख्खी जामा मस्जिद पाहिली. तर I hope की तुम्हाला जामा मस्जिद आवडली असणार, जामा मस्जिदचा इतिहास आवडला असणार आणि मला खात्री आहे की तुम्ही मूर्तिजापूरमध्ये जेव्हा याल तेव्हा तुम्ही जामा मस्जिदसुद्धा पाहण्यासाठी याल. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care and दुआ में याद रखिएगा. बाय.